उर्वीच्यात काय काय टाकले बोल?
बनाना, चीकू.
उर्वी डेली ज्यूस बनवते?
हां.
अजून काय काय टाकशील तिच्यात?
काजू, बदाम, किशमिश, खजूर, दूध, बस, आणि क्यूब्स.
तर फॅमिली, उर्वी इथं आहे ना बनानाचं शेक बनवत होती आणि ती डेली शेक बनवते, तर तिची फक्त थोडीफार मदत करत होती मी आणि सध्या कॉमेडी पण चालूच होती. तर इथं मी काजू, बदाम आणि खजूर हे ना ते साफ करत होती. उर्वीने तर तिचे बनाना साफ करून ठेवलेच होते आणि चिक्कू पण साफ करून तिचं तिचं तिने टाकून दिलं. तसं कसं राहतं ना, मुली मोठे झाले का सगळं काम त्यांचं त्यांचं करून घेता. तसं उर्वी ना काहीच काम नाही करत हा घरामध्ये, एक ग्लास पाणी पण आणून नाही देणार, मी तेच सांगत होती. आणि इथे ना खजूरच्या मी बिया काढत होती. बिया काढणं खूप अवघड राहतं आणि साखर टाकण्याच्या बदले जर तुम्ही खजूर टाकलं ना तर बॉडीसाठी खूप हेल्दी राहतं आणि शुगर फ्री ज्यूस तयार रेडी होतं आपलं. आणि साखर तर माहिती आहे तुम्हाला किती अनहेल्दी राहते म्हणून असं. तर तुम्ही पण खजूरचा उपयोग करत जा. खजूर खूपच छान राहतो, खूप हेल्दी राहतं, मुलांना देत जा सकाळमध्ये खायला. मुलं खरंच असं खजूर आणि ते नाही खात. तर माझे खजूर टाकले गेले ते उर्वीच सांगत होती, मम्मी बस आता किती खजूर टाकणार म्हणून, कारण रोज तीच बनवते ना ज्यूस, तिला माहिती आहे किती टाकायचं म्हणून. तर इथे ना तीन केळं घेतले होते, दोन केळं घेतले होते, तीन चिक्कू घेतले होते आणि काजू बदाम तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही टाकू शकता पाहिजे तितकं. आणि माझ्याजवळ थोडेसे मनुके पण होते, किशमिश, तर ती पण मी टाकली होती. आणि नंतर इथे ना मी ते 5 ग्लास ज्यूस भरायला पाहिजे म्हणून इथं मी 75 ml दूध घेतलं होतं. तिथं मिक्सरच्या भांड्यावरती लिहिलं होतं. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ज्यूस घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये आईस क्यूब पण जातील अजून चार पाच. आणि उर्वीला मलाई खूपच आवडते, जी दुधावरती मलाई राहते ना ती इतकी आवडते विचारू नका. ती पण तिने टाकायला लावली आणि तिचे आईस क्यूब बाकी होते टाकायचे तर ते पण टाकायला लावलं. हे खोल म्हणे, माझ्याकडनं ते खुल्लं गेलं होतं. आणि इथं आपलं रेडी झालेलं आहे ज्यूस. तर मी बोलली तिला, म्हटलं आता देऊन दे सगळ्यांना ज्यूस. आणि इतकी चॅप्टर आहे ती, तिने आम्हाला सगळ्यांना तीन ग्लास भरले आणि तिचा एक पूर्ण कप बघा मी तुम्हाला दाखवते, फुल कप भरला होता तिचा तिने ज्यूसचा. आणि ओमला थोडंसं दिलं होतं नंतर लास्टमध्ये. काय नाही, बनवलेलं तिने तर तिलाच तिचं फळ भेटणार ना. आणि तिने ना तुळशी ते टाकून मस्त गार्निशिंग करून दिलं होतं. आणि अजून काही टाकायचं होतं तिला, आंबा ते कापून, म्हटलं राहू दे आता आंबा, असंच दे म्हटलं सगळ्यांना. तर सगळ्यांना तिने सर्व केलं होतं आणि खूप टेस्टी ज्यूस बनलं होतं, सगळ्यांना खूप आवडलं होतं. ज्यूस कसा बनलाय? थंड थंड ज्यूस भेटून गेलं तर बातच काय आणि ते पण मुलगीने बनवून दिलेलं.
ज्यूस कसा बनलाय?
तर व्हिडिओ कसा आवडला, लाईक सबस्क्राईब करा. Bye bye.